सोलापुरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरात विविध ठिकाणी मोठे नुकसान झाले आहे. अक्कलकोट रोड लगत असलेल्या देसाई विडी कारखान्यात पावसाचे पाणी घुसल्याने त्या ठिकाणी तळे साचले आहे. कारखान्यातील मशिनरी, भट्टी, कच्चा माल, भट्टी केलेला माल व वाहने पूर्णतः पाण्यात गेल्याने देसाई विडी कारखान्याचे नुकसान झाले.
देसाई बिडी कंपनी, अक्कलकोट रोड, हां, इथून बोलतो. बिडी कंपनी आहे. या कंपनीमध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. पॅकिंगमध्ये पाणी साचलं आहे, भट्टीमध्ये पाणी साचलं आहे, गोडाऊनमध्ये पाणी साचलं आहे, भट्टीमध्ये बी पाणी साचलेलं आहे.
कोणाला काय जीवितहानी झाली नाही ना?
जीव जीवितहानी काय नाही, माल मटेरियलचं नुकसान झालेलं आहे.
काल हे कशामुळे गेलं पाणी साचलंय?
ते सगळीकडे पाणी साचलं आहे आणि रोडचं जे आपल्या लाईन आहे त्या लाईनमधनं पाणी न गेल्यामुळे हे पाणी साचलेलं आहे.
अंदाज किती नुकसान झालं असेल आपलं?
अंदाज आता ते काढल्याशिवाय कळणार नाही. पॅकिंग मटेरियल गेलं आहे, भट्टीमध्ये पाणी गेलं आहे, गोडाऊनमध्ये. आता ते सर्व रिपोर्ट केल्यावरच कळणार ना. पोते भिजले
आता ते ट्रक पण अडकलेत का?
का असं ट्रक अडकले, ते गाड्या अडकल्या, ते मोठ्या गाड्या, लहान गाड्या अडकले.
बरं, आता हे पाणी आता कुठून निघणार सगळं बाहेर?
हे ह्याच्यामधनंच जाणार, लाईनमधनं कॉर्पोरेशनच्या.
सावकाश चाललंय का?
हा, सावकाश चाललाय. कुठं ब्लॉकेज झाले ते, त्यामुळे हे पाणी थांबलेलं आहे. तरी आमच्या इथे पंप बसवलेला आहे मग उपसाचा, त्या उपशामधनं बी पाणी तेवढं जाईना.